पावसाळ्यातील जुलै महिना म्हणजे मंडळी, तुम्हाला आठवत असेल, बालपणापासून ते आत्तापर्यंत आपल्याला एक मात्र गोष्ट नक्की माहिती आहे, या वेळेत शाळा कधी नाही कधीतरी बंद ठेवाव्या लागतात आणि माणसाला घरातच थांबावं लागतं आहे. कारण असे काही दिवस पाऊस लागतो की तो कुठेही आपल्याला बाहेर जाऊ देत नाही आणि या वर्षाचा हे आजचे दिवस असेच आहेत. दुपारीसुद्धा शाळा सुटलेल्या आहेत, आम्हीसुद्धा बाहेर जाऊन कसेबसे घरामध्ये आलेलो आहोत. आणि घरात आल्यानंतर या थंडीतून जे काय वातावरण घरामध्ये तयार होतं त्याच्यातून काहीतरी नाविन्यपूर्ण कल्पना सुचत असतात आणि या कल्पनेला धरून माझ्या मुलीने केलेला हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडेल. अशा वेळी घरामध्ये जेव्हा सर्वजण एकत्र येतात त्यावेळी घरातलं वातावरणसुद्धा एक मस्तपैकी गजबजून गेलेलं असतं आणि यातूनच काही ना काहीतरी एक पदार्थ बनवण्याची एक पद्धत अशा प्रसंगी प्रत्येक घरामध्ये होते. ढगांकडे बघत, समोरच्या डोंगराकडे बघत आणि निसर्गाचा आस्वाद घेत या कोकणामध्ये असेच काहीतरी recipy आज आमच्या घरामध्ये बनणार आहे.
नमस्कार, Allrounder कोकणमध्ये आपले सहर्ष स्वागत. बघू शकता आपण किती पाऊस पडलाय आणि ह्या पावसात थोडी ना शाळा सुरू राहणार आहे. आम्हाला शाळेला सुट्टी, म्हणजे सुट्टी तशी नाही आहे, पण आम्ही दुपारी शाळेतून आलो. इतका जोरात पावसात आम्ही मस्त गरमागरम भजी बनवले आहे. मला कशावरनं कळलंय माहितीये? बघा, इथे कांदा कापून मीठ मसाला टाकून ठेवलेला आहे. मम्मी नाही तोपर्यंत मी तुम्हाला सांगितलंय. मी मम्मीला असं सांगेन की मला कळलंच नाही.
ए समृद्धी, इकडे ये.
मला वाटलेलं ना मम्मी हाक मारेल. बघा आता मम्मी पक्का भजी बनवाय बोलवणार असं. तर मला तर माहितच आहे, नासू दे, न माहित असल्यासारखं करूया. मम्मी, आज चुलीवरती भजी कर ना, चुलीवरची भजी मस्त लागतात.
हा हा, आपण तुझे भजी करूया हा?
हा. पण चूल पेटवता आहे की ते काय? चूल पेटवण्यासाठी कोकणात राहिले तरच चूल पेटवता येतं, नसेल तर आता बघा मी आईला मदत करते. पाटी म्हणतात. बघू शकतात आमची चूल पेटलेली आहे. आता आपण भजी बनवायला स्टार्ट करूया. बघू शकता आता पाऊस थांबलेला आहे आणि आमच्याकडे बघा याला फुकडी म्हणतात आणि आमची आवाळात चूल असते. आता मला मम्मीनी पीठ भिजवायला सांगितलं आणि सगळे मम्मी मलाच करायला सांगते, म्हणजे मम्मी मला शिकवते. मम्मी बोलते हा टाक तो टाक. आता मी मिक्स करते. कसं टाकू?
हा, पीठ टाक.
आणि
मिक्स कर त्याला, मिक्स कर, मिक्स कर.
हे बघा, मी मिक्स करते.
आम्ही आमच्या घरामध्ये चांगल्या प्रकृतीसाठी राईस ब्रँड तेल वापरतो.
हा, कारण की त्यासाठी माणसं हेल्दी राहतात,
आजारी पडत नाहीत.
म्हणून आम्ही तो तेल वापरतो. हे बघा, माझे मिक्स करून झाले.
पूर्ण मिक्स करते. बाहेर भरपूर पाऊस पडतो ना, तर थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात मी ओवा टाकलेला आहे. ओव्यामुळे आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते, तर आपल्या शरीर पूर्ण उष्ण होते. मध्ये ओवा टाकलेला आहे. ओवा शरीरासाठी चांगला असतो, त्याच्यामुळे पोट पण फुगत नाही. आणि कांदा भजी काढण्यासाठी मी हे एक पातेला घेतलेला आहे. आणि हा झारा, आमच्याला झारा म्हणतात.
तुमच्या इकडे काय म्हणतात आम्हाला कमेंट मध्ये नक्कीच कळवा.
हा,
मी पाणी की नाही ह्याच्यात होत?
कारण त्याला मी कांदा आधी कांद्यामध्ये मीठ टाकून ठेवलेला होता ना, ते मुरे ठेवले होते, त्याच्यामुळे कांदा मिठाने त्या कांद्याला पाणी सुटलं आणि आता त्याच्यात मिक्स करून घ्यायचा. पाणी टाकला ना तर ते चव जाते पूर्णपणे. म्हणजे का पाणी नाही टाकलं तर चव चांगली राहते.
मग पाणी तू कधी टाकतेस?
अर्धा तास आधी मी कांद्यात मीठ टाकून ठेवलेला, त्याच्यात हा त्याच्यात पाणी सुटलंय, त्याच्यात मीठ या पीठ पूर्ण मिक्स करून घेतला आहे.
त्याच्यात एवढं पाणी सुटलं.
आता मस्त पाणी पूर्ण पेटलेली आहे. आता तेल पण आता तापत तापत आलेलं आहे.
हे बघा, माझं मिक्स करून झालंय. बघा किती न पाणी टाकतं एवढं पाणी सुटलेलं.
मस्त कर मिक्स कर.
आणि आता मम्मी थोड्या वेळात नंतर ह्याच्यात कढईमध्ये टाकणार आहे.
तेल आता तापत आलंय तेल.
मला वाटलं पण नव्हतं या पिठाला एवढं पाणी सुटेल, पण बघा ना, न पाणी टाकता एवढं सुटलं, तर जादूच म्हणावी. आणि एक तुम्ही आमचे एवढे व्हिडिओ बघता, त्या सबस्क्राईब नाही तुम्हाला करता येत, नाही केले तर आम्ही तुम्हाला भजी नाही खायला बोलावणार. आता लगेच करा, तर आम्ही पुढची recipy दाखवू. आणि बघा, माझी मम्मी मला मिक्स करून देते. नंतर मी बघते तेल तापलंय काय.
थोडस थोडस टाक खाली टाक.
हे बघा, असे केले की समजायचं तेल तापलंय. आमची कोकणी पद्धत आहे.
मस्त का फाटी पुढे फाट आहेत मस्त चालते.
आणि आता अर्धी माणसं शेतावर गेले, ती घरी आली की त्यांना मस्त गरम गरम भजी आणि चहा. का त्यांनाच नाही पण आम्हालाही खूप चट आले, म्हणून आम्ही भजी बनवायला सांगितले. आणि बघा, आता संध्याकाळचे 6 वाजले तर थोडा पाऊस थांबलेला आहे.
बोलू? जरा गावाला येऊन बघा किती धूर जमतात. आणि मस्त आता मम्मी एक एक भजी सोडणार आहे. आणि मम्मी, आपण ओटीवरती खायला जाऊया काय?
हा हा, जाऊया जाऊया.
आणि गरम गरम चहा.
हा.
तुम्ही पण येणार ना खायला?
हा, तुम्ही पण या खायला.
हे बघा, मम्मीने सोडलेले आहेत.
बघ कशी भजी मस्त, आमचं तेल मस्त तापलेलं आहे चांगला, भजी पण मस्त मस्त होती.
हा.
आमचा तेल का साधा नाही आहे, राईस ब्रँडचं तेल आहे, त्याच्यामुळं ही भजी काढली तरी त्या तेलकटपणा राहणार नाही, ऑइली होणार नाही.
मम्मी, मी भजी काढते. हाताला पीठ चिकटलं की मी असं काढते. काय मंडळी, भजी शिजली की नाही? आम्ही म्हणले होते ना, आणि मम्मी म्हणलेली हा तेल कसलं आहे, राईस ब्रँड, मग शिजणारच ना लवकर. हे बघा मस्त लाल लाल भजी. आणि असं आपण तेल राहत नाही. हे बघा मी काढलेलं आहे. आणि इतकं भारी तेल तापलं की 2 मिनिटं सुद्धा लागली नाही हा तापायला, आणि लगेच कुरकुरीत असे भजे झालेले आहेत. आणि मम्मीच्या हातचे एवढे भारी असतात ना कुरकुरीत. बघा आता हे बघा मी काढलेले आहेत भजी.
मस्त.
बघा कसे आहेत गावाकडचे भजी, मस्त आहेत की नाही? आवडले? कमेंट मध्ये नक्कीच कळवा. आई, चहाची पात आणलीस?
हो.
मी बोलले होते ना आता शेतावर माणसं येतील. बघा चहाची पात आलेली आहे. आता थोड्या वेळात आपण चहा ठेवूया.
आणि हा कडा.
कुठून आणलास? हे बघा सकाळला. आणि आता इतका आहे, पण सकाळी बघितलं ना त्याचा मस्त फुल होतो. ठीक आहे मम्मी.
दोन टाइम.
मम्मी बरोबर मी एवढी भजी केली, बघा किती भजी झाली. आता मी आईने जी पात आणली ना शेतावर ना, तिची आपण कोरी मस्त चहा ठेवूया आणि असा एक भारी प्लेट मध्ये खायला घेऊया आणि पावसाचा आनंद घेऊया. आता पाऊस धरलेला आहे, थोडा थोडा रिमझिमते पाऊस. आणि हा लास्टचा बघा मम्मीने झालेला आहे मम्मीचा. मी चहाची तयारी करायला जाते. चला मी आता भजी करून चाललेला. आता आम्ही मस्त गरमागरम चहा आणि ही आई जी मगाशी शेतावर पात आणली ना ती आपण टाकूया. ज्या शेतावरच्या मस्त भाज्या वगैरे तशी चहापत्ती टाकली की इतका भारी त्याला चव येते आणि फक्त भाग्य मिळतं कोकणातल्या शेतकऱ्यांना. मी आतमध्ये टाकते.
अशी गाठ मारून टाकायची है ना. हे बघा, चहापत्ती टाकून झालेली आहे. खूप दूर झोमते इथे आणि पाऊस थांबलेला आहे. आता मी त्यांना सांगितलंय, तुम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही तयारी करा, मी त्यांना सांगून झाले.
शाळा सुटले, आता ना आम्ही गरमागरम भजी खाणार आहोत. तोंडाला पाणी सुटलाय. आता आम्ही चहा पिणार आहोत. आता आम्ही भजी खाऊन भजी सोबत मजा करणार आहोत.
बघा मी भजी आणले.
चटणी आणले. हे बघा मी डिश आणलाय. हे बघा मी चहा आणले. हे बघा मी कप आणले.
आता आम्ही भजी खायला बसणार आहोत. आता मम्मी आलेली आहे, आई आलेली आहे, बाबा आलेले आहे, प्रियाश आलेली आहे, ओवी आले, अनु आले, सक्षम आले आणि मी. आता आम्ही सगळी भजी खाणार आहोत. मी सगळ्यांना भजी वाटते. बाहेर खूप पाऊस पडतोय आणि चटणी सोबत. आणि चहा. आता खायला सुरुवात करूया. घ्या बाबा, हे मम्मी, घ्या.
खा खा तुम्ही दोघांनी खा एकत्र. चटणी घ्या तुम्ही.
मस्त भजी आल्या.
मस्त.
कशी प्लेट भजी आल्या? भारी.
कशी मम्मी भजी झाली आहे?
अरे बाकी भजी कशी आल्या?